जून रोजी प्रसिद्ध होईल. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथे तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिर संपन्न. जालन्यातील शेतकरी पेरणीपूर्व मशागतीच्या कामात व्यस्त, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग. छत्रपती संभाजीनगरच्या MIDC Waluj परिसरातील कोट्यावधींच्या दरोड्यातील मुख्य आरोपी MIDC परिसरात पोलीस चकमकीत ठार. प्रधानमंत्री आवास योजनेतील पहिल्या टप्प्यातील घरं तातडीनं पूर्ण करण्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे यवतमाळ जिल्हा आढावा बैठकीत निर्देश. आरोग्य सुविधांच्या उपलब्धतेसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याचे अमरावती विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांचे रुग्ण कल्याण नियामक समितीच्या बैठकीत निर्देश. चंद्रपूर जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात महिला ठार. मूल तालुक्यातील भगवानपूर जंगलातील घटना. सरपण गोळा करण्यासाठी गेली होती महिला. आणि अहिल्यानगर जिल्ह्यातलं हिवरे बाजार गाव आयुष्मान गोल्डन कार्ड नोंदणीत राज्यातील पहिलं 100% नोंदणी झालेलं गाव ठरल्याची आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांची माहिती. वळूया पुढील बातम्यांकडे. देशाचा विकास सर्वसमावेशक.